तुम्ही लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरत असाल तर थांबा, कारण आता योजनेतून पुन्हा एकदा मोठा बदल करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रति महिना 1,500 रुपये देण्यात येणार असून त्यासाठी अर्ज भरणं सुरू झालंय. अर्ज भरणं सुरू असताना मात्र ऑनलाईन अर्ज भरताना नारी शक्ती दूत ॲप चालत नसल्याचे अनेकांच्या तक्रारी होताना दिसतात. आता मात्र शासनाच्या माध्यमातून पावले उचलली असून येत्या आठवड्याभरात त्यामधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. अनेक महिलांकडे बँकांची खाती नाहीत, बँकेचे खाते उघडायला मोठ्या अडचणी आहेत, पण अजून आठवडाभर तुम्ही थांबले तर तुमच्याकडे असलेले पोस्टाचे किंवा मध्यवर्ती बँकेचे खाते देखील या योजनेसाठी वापरता येतील. कारण आता नारी शक्ती दूत ॲपमध्ये तांत्रिक बदल करत या दोन बँकांना ॲड करण्याचं ऑप्शन देखील देण्यात येणार आहे.
आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत.
सध्या मात्र पोस्ट खाते किंवा मध्यवर्ती बँक खाते स्वीकारले जात नसल्याने अनेक महिलांना बँकेच्या रांगेत उभे राहावं लागत आहे. तेव्हा अजून काही वेळ महिला थांबल्या तर महिलांना बँकेचे दुसरे खाते काढायची गरज नाही. तेव्हा या योजनेच्या नवनवीन अपडेटसाठी आमच्यासोबत राहा आणि आमच्या KTN Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.